नमस्कार. गेली 3 महिने अन्नधान्य वितरण प्रणाली ई पॉजमध्ये बिघाड झाल्यामुळं अनेक नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. कारण रेशन कार्ड आता यापुढे कंपल्सरी ऑनलाईन केलेले आहे. ऑनलाईन रेशन कार्ड करत असताना जर कोणाला त्यांच्या कुटुंबातली नावाची नवीन नोंद करायची असेल किंवा कोणाचं नाव कमी करायचं असेल किंवा पत्ता बदलायचा असेल तर कोणतंही काम गेली 3 महिने होत नाहीये. त्याचबरोबर दुकानदारांना, सर्वसामान्य रेशन धारकांना जे धान्य वितरित करायचं आहे ते धान्य देखील गोडाऊनमध्ये येऊन पडलेलं आहे आणि ते धान्य देखील वितरण करता येत नाही, अशी अवस्था आत्ता सध्या झालेली आहे. त्याचबरोबर शैक्षणिक दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, वैद्यकीय दाखले असतील, हे देखील निघत नाही, कारण स्वतः तहसीलदारांनी सांगितलं की ते सर्व्हर डाऊन आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकाऱ्यांना विनंती आहे, त्याचबरोबर अन्नधान्य पुरवठा विभागाचे जे अधिकारी त्यांना विनंती की कृपया करून तुम्ही लवकरात लवकर याच्यामध्ये लक्ष घाला आणि सर्व सिस्टीम सुरळीत करा, अन्यथा आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही.